नमस्कार, माझं नाव धनंजय निंबाळकर. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून आयुर्वेदिक अभियान या अ, आयुर्वेदिक अभियानाच्या माध्यमातून मी ज्योती कराडे ठाकूर यांच्या टीममधून दिघी या ठिकाणी या मावशीला रियांश अमृत ज्यूस दिलं होतं. त्यांना या रियांश अमृत जून ज्यूसमुळे काय काय रिझल्ट आलेला आहे हे आपण त्यांच्याच मुखातून ऐकूया. मावशी, तुम्हाला काय त्रास होता?
मला जुलाब होत होते जास्त.
यस
मला अन्न खाल्लेलं पचत नव्हतं आणि आता सोळा दिवस झालं मी हे अमृत ज्यूस घेते, तर माझे जुलाब थांबले. नॉमिनल दो दोन वेळा संडासला जाते, पण पहिल्यासारखे जुलाब होत नाही
येस
आणि प्रॉब्लेम काय होता ते पण सांगा.
ह्याच्यामुळं. आणि
तुम्हाला काय प्रॉब्लेम होता?
मला स- डॉक्टरांनी सांगितलं होतं की गर्भाशयाच्या खाली जखम आहे, त्या जखमेत कॅन्सरचे किटाणू तयार व्हायला लागलेत, पण या अमृत ज्यूसमुळं ते नाहीसे होणार आहे आणि वीस टक्केच आहे, मला काही जास्त नाही.
नाही, अमृत ज्यूसने आम्ही तुम्हाला सांगितलं, डॉक्टरांनी तुम्हाला काय सांगितलं होतं, त्याच्यावरती उपाय काय सांगितला होता?
आ- मला डॉक्टरांनी एम आर आय काढायला सांगितलं होता, ऑपरेशन करायला सांगितलं होतं, पण या अमृत ज्यूसच्या डॉक्टरांनी असं काय सांगितलं नाही, ह्याच्यामुळं शंभर टक्के पूर्ण बरं होईल असं सांगितलं.
ओके. हो, पण तुम्हाला डॉक्टरांनी डॉक्टरांनी ऑपरेशन ज्यावेळेस करायला सांगितलं त्यावेळेस त्यांनी ऑपरेशन तुम्हाला ट- जुलाब होत नाही तर तुम्हाला त्यासाठी डॉक्टरांनी काय सांगितलं होतं?
तुम्हाला किती फरक पडला?
कुठली नळी तुम्ही बोलल्या होत्या मला?
हां, संडासच्या नळीत एक गाठ आहे म्हणे आणि ती संडासची नळी पूर्णपणे काढावी लागेल आणि कमरेतून संडासची जागा खुली करावी लागेल.
ओके.
हे मला विचित्र वाटलं, म्हणून मी ते डॉक्टरांचा सोडलं, म्हणजे ट्रीटमेंट घ्यायची आणि अमृत ज्यूसच्या पाठीमागे लागले.
येस. बघा मित्रांनो, या मावशींना मी अमृत ज्यूस सजेस्ट केलं होतं ज्यावेळेस त्यांचा मला फोन आला त्यांच्या घरून त्यांच्या मुलाचा, आणि मी त्यांना सांगितलं की तुम्हाला जो कॅन्सर आहे, आणि त्यांनी सांगितलं की मला डॉक्टरांनी एम आर आय केल्यानंतर आणि सी टी स्कॅन केल्यानंतर सांगितलं की माझी संडासची जागा बंद करून दुसरीकडून नळी टाकायची.
तर
हे काही त्यांच्या बुद्धीला पटत नव्हतं, कारण शेवटी शरीराची चिरफाड करणे हे त्यांच्या बुद्धीला योग्य वाटत नव्हतं. पण आपल्या रियांश अमृत ज्यूसच्या माध्यमातून त्यांना होणारा जो त्रास होता, त्यांना जे आज जुलाब होताना त्रास होत होता, त्यांच्या शरीरामध्ये जे विकनेस होता, याच्यावरती खूप सुंदर रिझल्ट हा त्यांना फक्त पंधरा ते सोळा दिवसामध्ये झालेला आहे.
सो
आपण पुढं यांचा हा जो प्रॉब्लेम आहे हा शंभर टक्के खात्रीशीर पूर्णतः त्यांचा तो बरा होणार आहे. तुम्हाला विश्वास आहे?
हो आहे, विश्वास आहे म्हणूनच हं, करणार.
तुम्ही हा कोर्स पूर्ण करसाल नक्की? Yes,
तुम्ही
येस.
thank you.
लोकांना काय?
Har Har Riyansh, घर घर रियांश.
Har Har Riyansh, हर घर रियांश.
यस.